नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्याच म्हणजे
सहा फेब्रुवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. एजेला गोळी लागल्यामुळे लीलाला त्याची खूपच काळजी वाटत आहे आणि लीला त्याची सेवाही करत आहे. त्याच्याकडं मनापासून लक्ष देऊन त्याची काळजी घेत आहे. रात्री एजे जेवून वगैरे झोपतो. एजे बेडवर झोपलेला असतो एका खुशीवर आणि लीला कोचवर असते. लीला एजेकडं एक टक बघत असते. आता लीलाला वाटू लागतं, एजे जर खुश दुसऱ्या खुशीवर झाले तर एजेंच्या हाताला दुखेल, परत त्यातून रक्तस्राव होईल. लीलाला एजेची खूप काळजी वाटू लागते. आता लीला उठून एजेच्या शेजारी जाऊन बसते, कारण एजे दुसऱ्या खुशीवर व्हायला नकोत म्हणून. लीला रात्रभर एजेच्या साईडला बसून राहते, पण पहाटे पहाटे लीलाला थोडी झोप लागते आणि लीला एजेच्या साईडलाच झोपून जाते. इकडे एजेच्या तिन्ही सुनांची जायची वेळ झालेली असते. त्या आपल्या आपल्या बॅग्स घेतात आणि कालिंदीच्या घरी जातात. बॅग ठेवल्या ठेवल्या कालिंदी तिथे येते आणि म्हणते, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हे तुमचे कपडे बदलावे लागतील आणि आम्ही जसे कपडे घालतो ना तसे घालावे लागतील, असं म्हणून ती त्यांना जुन्या साड्या आणून देते आणि त्यांना त्या घालायला लावते. आता त्याही निमूटपणे त्या दिलेल्या साड्या घालून येतात. आता साड्या घालून आल्यानंतर कालिंदी म्हणते, आता तुम्हाला बसायचं नाही आहे बरं का, आता तिघींनाही स्वयंपाकाला लागायचं आहे, असं म्हणून कालिंदी त्यांना स्वयंपाक करायला लावते. इकडे सरस्वतीला तर चपात्या येतच नसतात, त्या बनवलेल्या चपात्या ती जाळून टाकते. जेव्हा कालिंदी हे सगळं बघते तेव्हा म्हणते, काय गं तुम्ही, तुम्हाला तर काहीच जमत नाही आहे, पण असो उद्या तुम्हाला नक्की जमेल. दुर्गा विचारते, म्हणजे? कालिंदी म्हणते, म्हणजे काय, उद्या सकाळी उठून तुम्हालाच तिघींना हे सगळं आवरायचं आहे, तेही पहाटे. हं. आता सगळ्याजणी झोपायला जातात. दुसरे दिवशी खरंच कालिंदी त्यांना पहाटे उठवते. सकाळी त्यांच्याकडून सगळी स्वच्छता, सगळी कामं करून घेते, कपड्यांच्या घड्याही घालायला लावते. एवढंच नाही तर आजचं जेवणही त्यांना बनवायचं असतं, तेही बाहेर चुलीवर. आता त्या तिघीही चुलीजवळ जाऊन तोंड वाकडं करून बसलेत. इकडे यांना गॅसवर स्वयंपाक करता येत नाही, चुलीवर काय खाक करणार आहेत. आणि इकडे एजेची काळजी घेत घेत एजे आणि लीला हळूहळू जवळ येत आहेत, एकत्र येत आहेत. आता एजे आणि लीलामधलं प्रेम खूप छान फुलत आहे, तर ते बघण्यासारखं असणार आहे. बाकी तीन सुनांचे हाल बघून तुम्हाला कसं वाटतंय? एजेने दिलेली शिक्षा खरोखरच बरोबर आहे का?
तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.